Rohan Patil आणि त्यांचे सहकारी यांनी यापूर्वी हे काही चित्रपट काढलेले आहेत आणि त्याचे रिझल्ट मला ऐकायला मिळाले. आता खळगं नावाचा चित्रपट ते काढतात. खळगं, अनाथ मुलं, आज संख्या कमी नाही अनाथांची. ही अनाथ मुलं जी असतात, कोणी त्यांच्याकडे पाहत नाही आणि पाहत नसल्यामुळं एवढ्या हाल अपेष्टा सहन करतात, चालत असतात. मला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, प्रत्येक माणसाने अशा मुलांचा विचार करणं नितांत गरजेचं आहे, जे रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, दुःखी आहेत, पीडित आहेत, यांची सेवा हीच ईश्वराची पूजा असते. मानवसेवा ही माधव सेवा आहे, जनसेवा ही ईश्वराची पूजा असते. म्हणून हा चित्रपट खळगं निश्चितपणे जनतेला, कार्यकर्त्यांना दिशा देऊ शकेल असं मला वाटतं. धन्यवाद.
Thank you. 13 ऑक्टोबरला हा सिनेमा रिलीज होतोय, आपण बघावा. Thank you.